तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. जर तुम्ही तूर उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती लातूर 3566 क्विंटलची आवक प्रत लाल, किमान दर 6900, सर्वसाधारण 7350 रुपये, तर कमाल 7521 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर नागपूर बाजार समिती 3023 क्विंटलची आवक प्रत लाल, किमान दर 6850, सर्वसाधारण 7300, तर कमाल 7450 रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती 498 क्विंटलची आवक प्रत गज्जर, किमान दर 6800, सर्वसाधारण 7586, तर कमाल सुद्धा 7586. जालना बाजार समिती 4399 क्विंटलची आवक प्रत पांढरा, किमान दर 6500, सर्वसाधारण 7550, तर कमाल दर सुद्धा 7550 आहेत. त्यानंतर अहमदपूर 426 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 5000, सर्वसाधारण 7151, तर कमाल 7393 रुपये प्रति क्विंटल. माजलगाव बाजार समिती 415 क्विंटलची आवक प्रत पांढरा, किमान दर 6601, सर्वसाधारण 7100, तर कमाल 7315 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रतलाल 903 क्विंटलची आवक, किमान दर 6200, सर्वसाधारण 7100, तर कमाल 7320 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चोपडा बाजार समिती प्रतलाल 700 क्विंटलची आवक, किमान दर 6721, सर्वसाधारण 6850, तर कमाल 7031 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती प्रतकाळी 127 क्विंटलची आवक, किमान दर 9053, सर्वसाधारण 9800, तर कमाल 10,855 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा ह्याचे तूर बाजार भाव व असा याचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कापूस बाजार भाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.